मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. नारायण राणे भ्रष्ट मार्गाने विजयी, खासदारकी रद्द करा, ठाकरेंच्या उमेदवाराची थेट निवडणूक आयोगाला नोटीस. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात लक्षवेधी ठरलेली कोकणामधील निवडणूक आता आरोप प्रत्यारोपांमुळे पुन्हा चर्चेत आहे. येथील निवडणुकीत भाजप महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी विजय मिळवला. मात्र नारायण राणेंची खासदारकी अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण तातू राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. त्यामुळे नारायण राणे यांची निवड रद्द करावी आणि त्यांच्यावर पाच वर्ष निवडणूक लढवण्यापासून आणि मतदान करण्यापासून बंदी करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली आहे. याबाबत ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट किशोर वरक, ॲडव्होकेट श्रिया आवले यांच्यामार्फत कायदेशीर नोटीसही विनायक राऊत यांनी निवडणूक आयोगाला पाठवली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.